सामाजिक बांधिलकी ग्रुप आयोजित वारी काथार समाजाची, वारी विठ्ठलाच्या दर्शनाची, दिव्य सोहळा भक्तीचा आणि आनंदाचा. रविवार दि. 6 जुलै 2025 रोजी सामाजिक बांधिलकी ग्रुप आयोजित कर्णपुरा मैदान ते श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान छोटे पंढरपूर वाळूज येथे पायी वारी दिंडीने जाण्याचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. विठ्ठल दर्शनाचा दिवस म्हणजे माऊली म्हणतात अजी सोनियाचा दिनू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानोबातुकोबांचा, माऊली माऊलीचा जयघोष करीत छोटे पंढरपूर पर्यंत येथे उपस्थित समाजबांधवा सोबत एकत्रित पायी वारी दिंडीची सुरुवात आमदार श्री संजयराव केनेकर यांनी करून दिंडीला सुरुवात झाली. पायी दिंडी सोहळा अनुभवणे, भक्ती रसात चिम भिजणे, विठ्ठलाचे दर्शन घेणे याला भाग्यच लागते. पायी वारीमध्ये टाळ वाजवीत, झेंडे खांद्यावर घेऊन विठ्ठलाचे भजने, फुगडी, रिंगण करीत सर्व वारक्यांनी आनंद घेत पंढरपूर गाठले. नंतर वारीमध्ये येणाऱ्या भक्तांसाठी असलेल्या रांगेतून प्रवेशद्वार गाठले. तेथे श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान वळदपूर छोटे पंढरपूरच्या संस्थेने सामाजिक बांधिलकी ग्रुपचे लाऊडस्पीकरवरून स्वागत केले व मंदिरात प्रवेश दिला. यानंतर सामाजिक बांधिलकी ग्रुपचे सर्व सदस्य व आपले समाज बांधव यांनी शांततेत श्री विठ्ठलाचे, विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले व आम्ही सर्वजण धन्य झालो. अशा प्रकारे सामाजिक बांधिलकी ग्रुप छत्रपती संभाजीनगर आयोजित वारी विठ्ठलाच्या दर्शनाची सुखरूपपणे पार पडली. या आपल्या पायी वारी दिंडीमध्ये विशेष म्हणजे आमदार संजयराव केनेकर यांच्या पत्नी सौ वैशाली संजयराव केनेकर यांनी कर्णपुरा मैदान ते विठ्ठल मंदिर छोटे पंढरपूर असा पायी दिंडीतील पूर्ण प्रवास पायी पूर्ण केला. यावेळी सामाजिक बांधिलकी ग्रुपचे सौ रुपाली व मनीष नारायण वाणी, सौ रेखा व कैलास काथार पिंपळगावकर, सौ सुनीता व आनंद दत्तात्रय झेंडे, सौ निर्मला व रमेश कोंदलकर, श्री राजेश केनेकर, वर्षा व दत्ता खामगावकर, मुकुंद काथार, श्री निलेश झेंडे, सौ कल्पना व श्याम खामगावकर, श्री योगेश वाणी, श्री अज्ज पानसरे, श्री योगेश काथार.
श्री राजेंद्र फुलंब्रीकर, श्री राजू काथार वाळूज, सौ वैशाली व दत्तात्रय टाकळकर हे सदस्य उपस्थित होते. तर समाज बांधवांपैकी सौ जयश्री श्रॉफ, श्री प्रशांत श्रॉफ, श्री अनिल कामळस्कर, सौ उर्मिला झेंडे, श्री हरिदास शेठ काथार व त्यांचे कुटुंब, ललित काथार, सौ सरोज काथार टाकळीकर, श्री व सौ दिनेश वाणी वाळूज, श्री व सौ मोहन वाणी जळगाव, श्री सतीश काथार, मोहन काथार, श्री विजय रघुनाथ वाणी, प्रकाश पंडित, शैलेश काथार, रवींद्र काथार व इतर अनेक समाज बांधव उपस्थित होते. बराचशा समाज बांधवांचे नावे लिहायची सुटली आहेत, त्याबद्दल क्षमस्व. सामाजिक बांधिलकी ग्रुप आयोजित पायी वारी दिंडी सुखरूपपणे व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी मदत केलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रामकृष्ण हरी असा जय घोषणांनी छत्रपती संभाजी नगर परिसर दणाणून निघाला.
आज आपल्या छत्रपती संभाजीनगर कर्णपुरा येथून आपली ही हजारो भाविकांची, वारकऱ्यांची पायी दिंडी निघालेली आहे. आमदार संजय केनेकर या दिंडीत उत्स्फूर्त पद्धतीने सहपत्नी सहभागी झालेले आहेत. त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी माऊलीच्या दिंडीत पालखीसुद्धा केलेली आहे. भाऊ, या दिंडीबद्दल सांगा.
आमच्या हिंदू जीवन पद्धतीतील, भारतीय हिंदू जीवन पद्धतीतील ही वारी खऱ्या अर्थानं हिंदू संस्कृतीच्या सागराला मिळायला चालली. निश्चितच हा जो जो जय जयकार आहे, हा भारतीय हिंदू जीवन पद्धतीतील एक आविष्कार खऱ्या अर्थानं जगाला दिसणारा आहे आणि निश्चितच भारतीय जीवन पद्धती त्यामुळंच सुख समृद्धीकडे नेणारी आहे जगाला आणि त्यामुळे ही वारी आमच्या जीवनाला परिवर्तन देणारी आहे, जगाला परिवर्तन देणारी आहे आणि त्यामुळे सगळ्यांना या वारीच्या आषाढी एकादशीच्या मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षातर्फे महामंत्री या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो.
तुम्ही पांडुरंगाच्या चरणी काय मागणं मागितलं आहे?
खरं तर माझ्या शेतकऱ्याला समृद्ध कर, या देशाला खऱ्या अर्थानं सुख शांतीच्या दिशेने नेण्यासाठी जग शांतीकडे जाईल, कारण सगळीकडे युद्धाचं वातावरण आहे आणि त्यामुळं आमची वारी या जगाला शांततेच्या दृष्टिकोनातून नेईल या भावनेतून खऱ्या अर्थाने ही ऊर्जा आम्ही पोहोचवण्याचं काम करतो.
ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.